खासदार प्रणिती शिंदे असतील शिवसेना ठाकरे पक्ष काँग्रेससोबत स्थानिक निवडणुकात युती करणार नाही, असे शरद कोळी म्हणाले. विधानसभेत झालेली जखम अजूनही ताजीच. खासदार प्रणिती शिंदेंनी भाजपच्या उमेदवाराला अप्रत्यक्ष मदत केली. राज्यात कुठेही काँग्रेससोबत लढू, मात्र सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे असतील तर आम्ही स्थानिक निवडणूक स्वतंत्र लढणार. विधानसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे व माजी मंत्री सुशीलकुमार शिंदेंनी धोका दिला होता, भाजपला मदत केली होती. सोलापुरात काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील वाद स्पष्टपणे समोर आला आहे. शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी विधानसभा निवडणुकीत झालेल्या घटनेची आठवण करून दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदेसोबत आम्ही शिवसेना ठाकरे पक्ष युती करणार नाही, अशी माहिती शरद कोळी यांनी दिली आहे. शिवसेना ठाकरे पक्षाची दोन दिवसांपूर्वी सोलापुरात बैठक झाली होती. या बैठकीत शिवसेनेच्या कार्यकर्त्यात बाचाबाची झाली होती. याबाबत खुलासा करताना शरद कोळी यांनी विधानसभा निवडणुकीत काही शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी खासदार प्रणिती शिंदेच्या सूचनेनुसार काम केले होते. त्यांची नावे मी आता उघडकीस आणणार नाही, परंतु ज्यांनी शिवसेनेसोबत गद्दारी केली त्यांची हयगय केली जाणार नाही. प्रणिती शिंदे या लोकसभा निवडणुकीत खासदार होण्यासाठी मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंच्या पाया पडल्या होत्या. विधानसभेत मात्र त्यांनी शिवसेनेच्या उमेदवारासोबत गद्दारी करत भाजप उमेदवाराला अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिला होता, अशी जहरी टीका शरद कोळी यांनी केली आहे.
खरं तर लोकसभेला आणि विधानसभेला काही लोकांनी वरिष्ठ नेत्यांना चुकीचं सल्ला देऊन, मार्गदर्शन करून, चुकीचं सांगून सोलापूर जिल्ह्यातली निवड दोन्ही निवडणुका विकल्या गेल्या होत्या आणि पक्षाचं सगळं सत्यानाश केला त्यांनी. आणि त्या लोकांना अजून ह्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना पक्षाच्या नावावर तिकटही विकायची होती, मलिदा खायचा होता, म्हणून त्यांचं ते षडयंत्र चाललेलं होतं. ती षडयंत्र शिवसैनिकांना सहन झालं नाही आणि म्हणून त्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी असंच आम्ही खपवून घेतलं जाणार नाही, आमच्या डोळ्यासमोर जर पक्ष कोण विकत असेल ते आम्ही सहन करू शकत नाही, म्हणून त्यावेळेस तिथं थोडी बाचाबाची झाली आणि त्या चुकीच्या गोष्टीच्या शिवसैनिकांनी विरोध केला.
खरं तर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी होते. जर का राजीनामा जायला नाही झाला तर आम्ही पुढची भूमिका आक्रमक घेऊ अशा पद्धतीची शिवसैनिक सांगतात.
खरं तर आदरणीय या भागाचे शिवसेनेचे नेते खैरे साहेबांनी स्पष्ट त्या दिवशीच सूचना दिलेल्या आहेत आणि त्या दिवशी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की त्या जिल्हा प्रमुखावर शंभर टक्के कारवाई होणार आणि सेना भवनवरून लवकरच तसा त्यांना निरोप येईल.
महायुती एकीकडे जोरदार असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये फारसा ताळमेळ नसल्याचं पाहायला मिळतं. मात्र जे महाविकास आघाडीचे नेते आहेत, विशेषतः मोहोळ तालुका असेल किंवा इतर भागामध्ये प्रणिती शिंदे असतील, या बैठका घेत आहेत.
कोण प्रणिती शिंदे?
कोण प्रणिती शिंदे ते सांगा. अरे आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही. ज्या माणसाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही, अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आणि आम्ही त्यांना ओळखतही नाही. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदे सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कुठल्याही थराला जायला बसलेलो आहे आम्ही. आम्ही कोणतीही किंमत मोजू पण काँग्रेस सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही. खास करून या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती, शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले ही प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही. खरं सांगायला झालं तर शिवसेनेची, काँग्रेसची काही पदाधिकारी खूप चांगलं काम करतात, खूप चांगले आहेत, पण प्रणिती शिंदे जर या निवडणुकीचं नेतृत्व करत असेल तर आम्ही अख्ख्या राज्यातली युती तुटली तर हरकत नाही, पण सोलापूर जिल्ह्यात आम्ही प्रणिती सोबत बरोबर युती करणार नाही म्हणजे करणार नाही. कारण उद्धव साहेबांनी विधानसभेला स्पष्ट सांगितले होते की प्रणितीताई शिंदे तुम्ही शिवसेनेच्या जीवावर खासदार झाला, तुम्ही महाविकास आघाडीचा तुम्ही धर्म पाळा, पण त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म अक्षरशः चिखलात नेऊन घातला, गाळात नेऊन घातला, मातीत घातला आणि विरोधकांना जाऊन त्यांनी हात मिळवणी केली. त्यांनी त्यांचं राजकारण शिजवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचा विचार केला नाही. म्हणून यावेळेस आता आम्हाला अद्दल घडली आहे, यापुढे अशी चूक करणार नाही, काँग्रेस सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही. आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसेनेच्या काही चमचागिरी करणाऱ्या, काही ढवळाढवळ करणाऱ्या, स्वतःचं राजकारण शिजवणाऱ्या जर लोकांनी युती करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी समोर जावं लागेल. उद्धव साहेबांचा जी आदेश पाळा ते आमच्यासाठी चिल्लर आहे, आम्ही कुणालाच खात नाही. अरे ज्या उद्धव साहेबांच्या जीवावरती निवडून आले, अरे त्यांनी नगरसेवक झाली नसते अशी परिस्थिती होती. फक्त मोहोळ तालुक्याने त्यांना निवडून दिले, ती माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेने निवडून दिले. मोहोळ तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची पंचावन्न ते साठ हजार मत आहेत. तिथं नेता असो किंवा नसो, फक्त मातोश्रीवर आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे शिवसैनिक, आणि त्या शिवसैनिकांनी मतदान केलं म्हणून आज प्रणिती शिंदे तिथं काँग्रेसचे खासदार म्हणून गेले. नाहीतर प्रणिती शिंदे आपण नगरसेवक झाला नसता. खरंच सांगतो, काँग्रेसचे नेते खूप चांगले आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी खूप चांगलं काम करतात, पण काँग्रेसचे देखील पदाधिकारी प्रणिती शिंदेच्या या कटकारस्थानाला कंटाळले ते. अहो काँग्रेसची लोक त्यांना मान्य करत नाही, ते आम्ही कसं काय मान्य करणार? बिलकुल आम्ही काँग्रेस बरोबर युती करणार नाही. आणि खास करून प्रणिती शिंदे जर या निवडणुकीतून असताल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जरी युतीचं काय जर चाललेलं असेल, अख्खी युती उधळून टाकू, पण काँग्रेस सोबत आणि प्रणितीताई सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही.